नमस्कार मित्रांनो मी पवन तुमचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत करतो टेक्सबुक मराठी युट्यूब चॅनल सध्या टी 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 आय टी वरती भरपूर फोकस करणार आहे तर जे विद्यार्थी टी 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 आय टी ची तयारी आहेत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा पवन सर टेक्स्टबुक हे चॅनल सुद्धा तुम्ही टेलिग्राम च जॉईन करू शकता ओके चलो आजचं महत्वाचं पॉईंट जो आहे तो महत्वाचा टी ईटी बद्दलच एक महत्वाचं अपडेट आलेला आहे ओके सर्व भावी शिक्षकांसाठी थोडस प्लॅनिंग केलं तर शंभर टक्के दोन हजार पंचवीस मध्ये वगैरे जे टेट होणार आहे ओके त्या टेट साठी तुम्ही टीईटी आरामात पास व्हायला पाहिजे आणि पुढच्या टेटचा सुद्धा तेवढ्याच वेगानं ते सराव केला पाहिजे ओके टेट बद्दल अजून तेवढ माहिती नाही आली परंतु ती ती बद्दल मात्र माहिती जुलै ऑगस्ट मध्ये ही परीक्षा जी परीक्षा होणार आहे तर आपण नक्कीच तुम्हाला कंटेंट प्रोव्हाइड आपल्या चॅनेलवरती करणार आहोत ओके लेक्चरच्या सुरुवातीलाच मित्रांनो माझे स्वतःचे आदर्श महात्मा ज्योतिबा फुले यांना लेक्चरच्या सुरुवातीलाच आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मानवंदना त्याचबरोबर सावित्री मा माहितच आहे राईट भारतातल्या प्रत्येक स्त्रिया ओके आज ज्या शिकत आहेत त्यामध्ये सर्वात महत्वाचं योगदान सावित्री फुलेच असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि त्यांच्या पाठीशी महात्मा ज्योतिबा फुले हे होते ओके तर यांना सर्वप्रथम तर फेसबुक तर्फे आणि माझ्यातर्फे मानवंदना आणि आजच्या सेशनला मित्रांनो आपण स्टार्ट करूया तुम्ही जर टी ईटीटीआयटी ची तयारी करत असाल अतिशय कमी प्राइस मध्ये तुम्हाला टी ईटीटीआयटी चे बॅचेस आपल्या टेसबुक एप्लिकेशन उपलब्ध आहेत राईट ह्या बॅचेस कशा आहेत व्यवस्थित पाहून घ्या या बॅचेस मित्रांनो अगदी कमी फीस मध्ये आहेत ज्याच्यामध्ये लाइव्ह क्लास होतात रेकॉर्डेड होतात ओके माझ्याकडे स्वतः मी मॅथ रिजनिंग पुन्हा इतर शिक्षक जे आहेत इंग्लिश मराठी जीएस त्याच्यानंतर सी सी डी पी जो काही सब्जेक्ट आहे तुमचा बाल वगैरे हे सगळे या बॅच मध्ये तुमचे कर होतात शेड्यूल मी तुम्हाला आचारसंहितेचा अडथळा अशा पद्धतीचं एक, एक पेपरमध्ये न्यूज आली आहे ही न्यूज कशी आहे काय एकदा व्यवस्थित याच्याबद्दलची माहिती पाहूया आचारसंहितेमुळे परीक्षेची निविदा सरखडली परीक्षा आता जुलै ऑगस्ट मध्ये होणार ओके जुलै ऑगस्ट मध्ये होणार असं पहिले एप्रिल एप्रिल मध्ये मध्ये होणार मे होईल असं वाटलं होतं परंतु ह्या आचारसंहितेमुळं ही, ही निविदा अडकल्यामुळं ही परीक्षा जी आहे ही जुलै ऑगस्ट मध्ये होण्याची शक्यता आपल्याला दिसून येते आहे जो टाइम ह्या टाइम टाइम जो भेटतोय या टाइमचा प्रॉपर आपण वापर केला पाहिजे आणि आपण आपली टीईटीची प्रॉपर तयारी करणं गरजेचं असणार आहे तुम्ही टीईटी क्वालिफाय असाल तरच तुम्हाला तुम्ही इलिजिबल असणार आहात है ना असेल तर टीईटी पास असणं गरजेचं आणि टीईटी पास होणं काही एवढी मोठी अवघड गोष्ट नाहीये आणि आमच्यासोबत रेग्युलरली अभ्यास केला तर तुमची टी सुद्धा इझिली तुम्ही क्वालिफाय होऊ शकता ओके याच्यात दिलेला आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदे मार्फत घेण्यात येणारी शिक्षक पात्रता परीक्षा एप्रिल किंवा मे महिन्यात घेणार घेण्यात येणार होती आपल्याला त्याच्याबद्दल माहिती होतीच परंतु लोकसभेच्या निवडणुकाची आचारसंहिता लागू झाल्या जाहीर झाल्यामुळं परीक्षा परिषदेला निविदा प्रक्रिया राबवण्यात आली नाही त्यामुळं आता आचारसंहिता संपल्यानंतरच निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार असल्यामुळं एप्रिल किंवा मे महिन्यात होणारी ही परीक्षा आता जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात होणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे ओके हे आता या, या ठिकाणी आलेलं स्टेटमेंट पण तू इथं पाहू शकतात ओके मंडळी तुम्ही जर खरंच ची तयारी करत असाल तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन होऊ शकता किंवा तुमच्यापैकी जे भावी शिक्षक होणार आहेत इन फ्युचर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ सुद्धा पोहोचू शकतात ह्याच्यामध्ये परत आणखीन सांगितले राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये येत्या पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी साठी सर्व व्यवस्थापन सर्व परीक्षा मंडळ सर्व माध्यम माध्यम अनुदानित किंवा अन्न अनुदानित कायम विनानुदानित इत्यादी शाळांमध्ये सेवक शिक्षक पदावरती नियुक्तीसाठी उमेदवारांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे त्यासाठी परीक्षा परिषदेकडून दरवर्षी संबंधित परीक्षा ऑफलाईन घेण्यात येत होती गेल्या दोन वर्षात टीईटी परीक्षेत गैरव्यवहार गैरप्रकार झाल्यानंतर संबंधित परीक्षेची पारदर्शकता प्रश्नांचे निर्माण झाले होते तर अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात सीटीई टी या परीक्षा ऑनलाईन घेण्यात येत असल्यामुळं राज्या टी राज्याची टी, -टी परीक्षा देखील ऑनलाइनच घेण्यात यावी अशी मागणी उमेदवाराकडून करत होते त्यानुसार परीक्षा परिषदेने ऑनलाईन परीक्षा घेण्याची तयारी केली होती परंतु टी टी परीक्षा विविध माध्यमातून होत असल्याने संबंधित भाषांमध्ये प्रश्नपत्रिका ऑनलाईन तयार करण्यासंबंधी परीक्षा घेणाऱ्या एजन्सीने नकार दिला त्यामुळे परीक्षा ऑफलाईन घेण्याच्या पर्याय परिषदेकडे पर्यायच राहिला नाहीये ओके तर एक प्रकारे ते आपल्याला ऐवजी ऑफलाईन घेतील असं दिसून येत आहे ओके तर मंडळी एक छोटंसं नोटिफिकेशन होतं जे नोटिफिकेशन तुम्हाला शेअर करायचं होतं शेर किस आ, चे चे किस आ, है, तुम्हाला शेअर केलेलं आहे तुम्ही नक्कीच जर ची तयारी करत असाल किंवा तुमचे कोण ओळखीचे ची तयारी करत असाल तर नक्कीच हे सेशन तुमच्यापर्यंत पोहोचवायला हरकत नाहीये ओके तर वन्स अगेन आजचं ही ऑफर पण आहे महात्मा ते महामानव या ऑफरमध्ये प्रत्येक शिक्षकाचे कोड ज्यावेळेस तुम्ही वापरता त्यावेळेस तुम्हाला अत्यंत कमी प्राईजमध्ये या बॅचेस अवेलेबल आहेत तर अपकमिंग ची बॅच जॉईन करण्यासाठी कॉर्नरमध्ये जो नंबर आहे त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता चलो तर तोपर्यंत इथे आपण थांबूयात काही जर डाऊट असतील तर मी एकदा चेक करतो कारागृह विभागात कारागृह व्यावसायिक चाचणी कधी होणार नो आयडिया no सरजी लिपिक नुसार कट ऑफ सांगा प्लीज कोर्ट ची लिपिक जिल्हानुसार ओके तुमचे जर मार्क असतील चोवीस पंचवीस प्लस तर तुम्ही शंभर टक्के तयारी करा त्याची टायपिंगची ओके चला तर इथे मी थांबतोय ছোট শি শুর্ভিষ্ণু তে তুমি শেয়ার চলো টেক কেয়ার বাই মিত্র